नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आत्ता मी 86ची लागण आहे, 86032ची, त्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि या प्लॉटचं तुम्ही आत्ता बघू शकताय की या प्लॉटला बरोबर 55 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आता याची आपल्याला बाळबांधणी करायची. आता बाळबांधणी म्हणजे नक्की काय, तर बाळबांधणी म्हणजे आता बऱ्यापैकी प्रत्येक ऊसाला त्या ठिकाणी 7 6 7 6 7 फुटवा आहे. तुम्ही इथं बघू शकताय 6 6 6 7 प्रत्येक ऊसाला त्या ठिकाणी फुटवा आहेत. आणि आता हे जे फुटवं आहेत हे आपल्याला एवढंच फुटवं ठेवायचे, तर जास्त फुटवं आता काय ठेवायची गरज नाही, कारण जास्त जर फुटवं ठेवलं आपण तर ते फुटवं त्या ठिकाणी मरून जाण्याची आत्ता आत्ता खाते ते आणि नंतरनं एक ऊस जेव्हा आपला 4.5 5 महिन्याचा होतो तेव्हा ते मरून जात असतं. त्याच्यामुळे आपल्याला 7 ते 8 फुटवं ऊसाला एका एका बेटामध्ये ठेवायचं आहे. मग आता बाळबांधणी म्हणजे नक्की काय, तर बाळबांधणी म्हणजे फक्त 2 फण लावून आपण त्याला थोडीशी माती लावणार आहे. ही माती लावल्यानंतर काय होतं, फुटव्यांची संख्या नियंत्रित राहते किंवा नवीन फुटवा निघत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जो निघलेला फुटवा आहे ना त्याची जाडी वाढण्यास मदत होते किंवा त्याला थोडा आधार मिळत असतो. आणि ही बाळबांधणी करत असताना त्या ठिकाणी बाळबांधणीची जर कालावधी बघायला गेला तर 45 दिवस ते 60 दिवसाच्या दरम्यान या 15 दिवसामध्ये बाळबांधणी झालीच पाहिजे, म्हणजे फुटवा तोपर्यंत आपला मेंटेन झाला पाहिजे किंवा फुटवा निघलाच पाहिजे. आता याच्यावरती फुटवा निघण्याला काय जास्त त्रास झाला नाही. याच्यावरती आपण काय केलं होतं, एक जिब्रॅलिक ॲसिड 6BA आणि 19-19 प्लस 12-61-0 या चार याची फवारणी घेतली होती आणि पहिल्या वेळेस 12-61 एक ड्रिंचिंग झाली होती. याच्यामुळे फुटवा एक नंबर किंवा व्यवस्थित चांगला निघलेला आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बाळबांधणी करत असताना डोस कोणता द्यावा, तर बाळबांधणीच्या वेळेस तुमची जर चोपन्न जमीन नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही युरिया देऊ शकता, 2 पोती युरिया, 2 पोती सिंगल सुपर फॉस्फेट आणि 1 पोतं MOP. MOP जर पांढरं पोटॅश घेत असाल तर 1 पोतं एका एकरासाठी, आणि जर पांढरं पोटॅश जर नसेल तुमची तर तुम्ही जर समजा PDM potash घेत असाल, गोळीमधलं आपण त्याला म्हणतो, तर त्या ठिकाणी तुम्ही 2 ते 2.5 पोतं PDM पोटॅशचं घेतलं पाहिजे. म्हणजे असा 5 पोत्याचा डोस, 5 ते 6 पोत्याचा डोस तुम्हाला बाळबांधणीच्या वेळेस भरून त्याला माती लावून घ्यायची. आणि माती लावल्यानंतर एक 4 ते 5 दिवस तुम्ही पाणी न सोडता ते थोडं जमीन तापल्यानंतर हवा खाल्ल्यानंतर त्याला त्या ठिकाणी पाणी सोडायचं आहे. आता ही झाली बाळबांधणी. मग मोठी बांधणी कधी करावी, तर जेव्हा आपलं पाचट सुटतं, म्हणजे काय होतं, जेव्हा कांडी धरतो ऊस आणि कांडी धरून जेव्हा 2 बटणं खाली सोडतो, म्हणजे ऊसाचे जेव्हा पाचट 2 बटणं खाली सुटतात त्याच्यानंतर मोठी बांधणी करावी. ही मोठी बांधणी कधी जाते, मग 90 दिवसापर्यंत 110 दिवसापर्यंत मोठी बांधणी झाली पाहिजे. मोठी बांधणीच्या वेळेस पुन्हा एकदा डोस भरणं गरजेचं आहे, कारण बेसर डोस हा बेसर डोस असतो आणि वॉटर सोल्युबल आपण म्हणतो ड्रीप आहे माझ्याकडे किंवा मी वॉटर सोल्युबल सोडलो, वॉटर सोल्युबलचं काम वेगळं आहे आणि बेसर डोस देणं हा गरजेचा आहे, कारण बेसर डोस मातीमध्ये मिक्स झाल्यानंतर तो हळूहळू लागू होतो आणि वॉटर सोल्युबल खते कंटिन्यू जसं येईल तशी लागू होत असतं, त्याच्यामुळे बेसर डोस देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय करावी, तर बेसर जेव्हा आपण बाळबांधणी करणार आहे, बाळबांधणी झाल्यानंतर बेसर डोस झाल्यानंतरनं जेव्हा पहिलं पाणी सोडणार आहे आपण बाळबांधणीच्या वेळेस, तर ती पहिलं पाणी सोडल्यानंतर पुन्हा एकदा एक जर फवारणी घेतली तुम्ही, जिब्रॅलिक ॲसिड असेल, 6BA असेल किंवा 19-19 किंवा त्याच्याऐवजी 13-40-13 ह्याची जर फवारणी घेतली तर याने काय होईल, तुमच्या पानांची रुंदी असेल आणि त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट जर घेतलं तर डिफिशियन्सी जे असतात मायक्रोन्युट्रिएंट त्या भरून निघतील. दुसरी गोष्ट पानांची रुंदी असेल किंवा जी कांदी लवकर सुटण्यास त्या ठिकाणी मदत होईल आणि आपला ऊस जो आहे तो त्या ठिकाणी चांगला तुम्ही दिसण्यामध्ये. तुम्ही आत्ता हे ऊस बघताय की इथं तर वाढ वगैरे कशी झाली, तुम्ही याची पानं वगैरे बघा, यू आकार वरून तयार झालेला आहे पानांचा वगैरे, त्याच्यामुळे वाढ एकदम अतिशय चांगली वाढ आहे. आणि फक्त हा काय जास्त दिवस नाही, फक्त 55 दिवसाचा ऊस आहे. आणि आता याच्यामध्ये बाळबांधणी केल्यानंतरनं या बोंड्यावरील माती आपण त्या ठिकाणी आपल्या ऊसाला लावणार आहे. तर असं एकंदरीत हे आणि ह्याची जात बघायला गेलं तर 86032 जात आहे, त्याच्यामुळं नियोजन वगैरे परफेक्ट आहे. दोन सरीतील अंतर बघायला गेलं तर 4.5 फूट अंतर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं हे तात्पर्य असं की याच्यामध्ये रोपाची लागण नाही, आपली ही कांडी लागण आहे, त्याच्यामुळं उत्कृष्ट प्लॉट आलेला आहे आणि चांगलं नियोजन केलेलं आहे. आणि हा प्लॉट बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं 80 ते 90 टनाच्या पुढनं प्लॉट जाईल अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.